पिंपळगावात आजी माजी विद्यार्थी संघाच्या अध्यक्षपदी सुनील पासलकर यांची निवड. तरुण नेतृत्वाच्या निवडीनं गावात आनंदाचं वातावरण. शासनाच्या निर्देशानुसार आजी माजी गुणवंत विद्यार्थ्यांच्या माध्यमातून विद्यालय विकासासाठी आजी माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याचा उपक्रम पिंपळगाव येथील श्री सिद्धेश्वर विद्यालयात उत्साहात पार पडला. या संघटनेत अध्यक्षपदी युवा नेतृत्व सुनील पासलकर यांची बहुमतानं निवड करण्यात आली असून उपाध्यक्ष अमोल नातू, कोषाध्यक्ष वैभव थोरात अशी कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. ग्रामस्थ, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत झालेल्या या निवड प्रक्रियेत एकमतानं पासलकर यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करण्यात आला. निवडीनंतर बोलताना सुनील पासलकर म्हणाले, आपण सर्वांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास कायम ठेवण्याचा मी प्रयत्न करीन. आपल्या विद्यालयाचं नाव अधिक उंचीवर नेण्यासाठी आपण सर्वांनी मिळून काम करू. ही फक्त जबाबदारी नाही, तर आपल्या गावाच्या प्रगतीची नवी दिशा आहे. तरुणांनी या निवडीबद्दल आनंद आणि अभिमान व्यक्त केला. ग्रामस्थांनी पासलकर यांच्या नेतृत्वाखाली विद्यालयाच्या विकासाची नवी वाटचाल सुरू होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.